Chandrapur जिल्ह्यातील गडचांदूर शहरातल्या भगवती एनएक्स या दुकानातून मिळालेली बॉम्ब सदृश्य वस्तू बॉम्ब नसल्याचं अखेर निष्पन्न झालंय. जवळपास 8 तासानंतर पोलीस आणि गडचांदूर शहरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. या प्रकरणात पोलिसांनी आयुष दाबेकर आणि पियुष दाबेकर या दोन जुळ्या भावांना अटक केली आहे. विशेष म्हणजे या दोघांचीही कुठलीच गुन्हेगारी पार्श्वभूमी नसून कर्जात बुडाल्यामुळे या दोघांनी खंडणी उकळण्यासाठी हे सर्व कृत्य केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय.
या दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे सखोल चौकशी केली. सखोल चौकशी केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबूल दिली. त्यांच्यावरती 2 लाखाचं कर्ज होतं, ते 2 लाखाचं कर्ज त्यांना फेडायचं होतं आणि हे 2 लाखाचं कर्ज कसं फेडायचं हे ते त्या विवंचनेत होते. आणि ह्यासाठी त्यांनी एक यूट्यूबवर जाऊन एक बॉम्ब सदृश वस्तू कशी तयार करायची हे पाहिलं आणि त्यानुसार त्यांनी एक बॉम्ब सदृश असं दिसण्यासारखी वस्तू आणून तो एक बॉम्ब सदृश्य बनावट बॉम्ब तयार केला.